2000 रुपयांची नोट बनवण्यासाठी किती खर्च येतो? ए 5 रुपये, बी 7 रुपये, सी 2 रुपये, डी 4 रुपये. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी 4 रुपये. पुढचा प्रश्न, विमानाच्या टायरमध्ये कोणता वायू भरला जातो? A nitrogen, B oxygen, C hydrogen, D carbon dioxide. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए नायट्रोजन. पुढचा प्रश्न, भारतात सर्वात पहिले सोन्याचे ATM कुठे चालू झाले? A Goa, B Kerala, C Maharashtra, D Hyderabad. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी हैदराबाद. पुढचा प्रश्न, फ्रीजचे पाणी कोणत्या गॅसमुळे थंड होते? A helium, B ammonia, C nitrogen, D oxygen. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी नायट्रोजन. पुढचा प्रश्न, चंद्रावर पाण्याचा शोध सर्वप्रथम कोणत्या देशाने लावला? ए अमेरिकेने, बी भारताने, सी चीनने, डी जपानने. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी भारताने. पुढचा प्रश्न, रामसेतूची लांबी किती आहे? ए 38 किलोमीटर, बी 50 किलोमीटर, सी 48 किलोमीटर, डी 70 किलोमीटर. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी 48 किलोमीटर. पुढचा प्रश्न, कोणत्या देशात एकही न्यूज चॅनल नाही? A Bangladesh, B Bharat, C America, D Greek. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी ग्रीक. पुढचा प्रश्न, चिप्सच्या पॅकेटमध्ये कोणती गॅस भरली जाते? A oxygen, B nitrogen, C helium, D carbon dioxide. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी नायट्रोजन. पुढचा प्रश्न, द्विशतक झळकावणारी पहिली महिला क्रिकेटपटू कोण आहे? A Mithali Raj, B Anjum Chopra, C Poonam Yadav, D Amita Sharma.
तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए मिताली राज. पुढचा प्रश्न, कोणते फूल 36 वर्षातून एकदाच फुलते? ए झेंडू, बी गुलाब, सी चमेली, डी नागपुष्प. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी नागपुष्प. पुढचा प्रश्न, संत्र्यामध्ये कोणते जीवनसत्व सर्वाधिक प्रमाणात आढळते? A vitamin C, B vitamin D, C vitamin A, D vitamin B. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए व्हिटॅमिन सी. पुढचा प्रश्न, कोणत्या नदीचे पाणी गरम असते? ए अमेझॉन नदीचे, बी नील नदीचे, सी ब्रह्मपुत्र नदीचे, डी लाल नदीचे. बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी नील नदीचे. पुढचा प्रश्न, सर्वात जास्त मंदिर कोणत्या राज्यात आहे? A Kerala, B Maharashtra, C Gujarat, D Tamil Nadu. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी तमिळनाडू. पुढचा प्रश्न, जगात सर्वाधिक भूकंप कोणत्या देशात होतात? A Russia, B Africa, C Japan, D Australia. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी जपान. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात गाढवाची पूजा केली जाते? A Bihar, B Sikkim, C Rajasthan, D Madhya Pradesh. उत्तर असेल ऑप्शन. पुढचा प्रश्न, कोणत्या देशात एका फुलाचे नाव मोदी ठेवले आहे? A Israel, B Japan, C Russia, D Pakistan. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए इस्रायल. पुढचा प्रश्न, महाभारताचे युद्ध किती दिवसापर्यंत चालले होते? ए 12 दिवस, बी 21 दिवस, सी 18 दिवस, डी 9 दिवस. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी 18 दिवस. पुढचा प्रश्न, लाईफबॉय साबण ही कोणत्या देशाची कंपनी आहे? ए चीन.
B Bharat, C England, D America. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी इंग्लंड. पुढचा प्रश्न, गूळ आणि पोळी खाल्ल्याने कोणता रोग बरा होतो? ए, बी कर्करोग, सी पाचन, डी निमोनिया. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी पाचन. पुढचा हा प्रश्न हा तुमच्यासाठी असेल. या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या. महाराष्ट्र दिन कधी साजरा केला जातो? ए 1 जानेवारी, बी 22 जुलै, सी 18 मार्च, डी 1 मे.